नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीचा रंगशिंग फुकलेला आहे. त्या अनुषंगाने अमरावती जिल्ह्यामधील प्रभाग क्रमांक आठ मधील कशा प्रकारे नेतृत्व असलं पाहिजे या सगळ्यात महत्त्व मतदारांवर अवलंबून असतो. आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी बबलू शेखावत आहे, त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम आमच्या स्टुडिओमध्ये तुम्ही हा सर्वप्रथम तुमचं मनापासून धन्यवाद. काय सांगू शकता प्रभाग क्रमांक आठ मधील संपूर्ण उमेदवार येणार आहे आणि शक्ती प्रदर्शन दाखवून मला मतदान करावं असं म्हणणार आहे?
नाही, प्रभाग क्रमांक आठमध्ये मागील दोन हजार सतरा ते बावीस त्या प्रभागाचं नेतृत्व मी केलं आहे. मागील चार वर्षापासून प्रशासक राज आहे आणि महायुती शासनाच्या अंडरमध्ये महानगरपालिका आणि पूर्ण शहर आहे. पण मागील पाच वर्षात मी त्या प्रभागामध्ये पाच बुद्धविहार बांधले आहे, कब्रस्तानमध्ये विकास केला आहे, बिच्छू टेकडीच्या कब्रस्तानमध्ये पुलाचं काम केलं आहे, फेजरपुरा कब्रस्तानमध्ये शेडचं काम केलं आहे. त्याचप्रकारे दोन ते तीन मंदिरसुद्धा बांधले आहे. त्याचप्रकारे सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे तिथं जे तेरा नंबर आणि सहा नंबरची शाळा आहे, जे दोन हजार सतरामध्ये एकदम खराब परिस्थितीमध्ये होती, एकदम दयनीय परिस्थिती होती, त्या शाळेला मी सत ऐंशी ते नव्वद लाख रुपये लावून आज ती शाळा महानगरपालिकेच्या शाळेचं एक नंबरचा क्रमांकाचं त्या शाळेला पुरस्कार मिळाला आहे. त्याचप्रमाणे बिच्छू टेकडीमध्ये दवाखाना नव्हता. महानगरपालिकेचा दवाखाना दोन हजार सतराच्या घोषणापत्रामध्ये मी घोषणा केली होती, ते दवाखाना बांधण्यात आणि दवाखाना चालूसुद्धा झालेला आहे. त्याचप्रकारे पी आर कार्ड अमरावती शहरात पहिल्यांदा पी आर कार्डचा सर्वे बिच्छू टेकडीमध्ये गजानन नगर, आदर्श नेहरू नगर आणि इंकायपुरा विटाभट्टी या परिसरात आपण दोन हजार अठरामध्ये सर्वे केला. दोन हजार वीसमध्ये त्याची पूर्ण फाईल कंप्लीट केली. पंधरा ते वीस टक्के लोकांना पी आर कार्ड मिळाला आहे. पण मागील चार वर्षापासून तिथं कोणी नगरसेवक नसल्यामुळे आणि कोणी त्या फाईलचा पाठपुरावा न करणारा असल्यामुळे ते फाईल थंड्या बस्त्यात पडलेली आहे. म्हणून आल्या निवडणुकीच्या नंतर माझा सगळ्यात पहिला कार्यक्रम या परिसरातील लोकांना पी आर कार्ड मिळालं पाहिजे. त्याचप्रमाणे काही ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम आहे. पाईपलाईनसुद्धा आपण सव्वा दीड कोटीची टाकली, पण ते पाईपलाईन तरी खूप ठिकाणी काही ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम आहे. तो पाण्याचा प्रॉब्लेमही आल्यानंतर त्याच्यावरही काही ना काही तोडगा काढण्यात येईल. आणि बिच्छू टेकडीमध्ये चांगल्या एक किंवा दोन लायब्ररी, आधुनिक लायब्ररी आणि एक जिम असे हे महत्त्वाचे विषय येणाऱ्या महानगरपालिकेनंतर माझ्या एजेंड्यावर राहणार आहे.
प्रभागामध्ये सर्व धर्म समभाव एकाजुटीचा संदेश दिला जातोय, त्या कारणाने संपूर्ण प्रभागाचं कॅम्पेनिंग करण्याचा प्रयत्न केला. बबलू शेखावत यांचं नाव कोण चर्चेत येतोय?
नाही, त्याच्या मागचं कारण असं आहे की मी ज्या पक्षात आहे, राहुल गांधी त्या काँग्रेस पक्षाचे नेते आहे. राहुल गांधी आपल्या देशातला असा नेतृत्व आहे की त्या सगळ्या समाजाच्या लोकांना घेऊन चालणारे आणि काँग्रेस पक्षाची विचारधारा, मग तो कोणत्याही जाती धर्माचा हो, प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना समसमान अधिकार देणे आणि त्यास त्या राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांची प्रेरणा घेऊन मी माझ्या प्रभागात जो कोणी माझ्याकडे येईल, मी मी माझ्याकडून जे काही शक्य आहे पूर्ण प्रयत्न करतो. म्हणून माझ्या प्रभागातील जनतेचा प्रेम माझ्यावर आहे की बा बबलू शेखावतकडे आम्ही गेलो तो तो काम करण्याचा प्रयत्न करते, काम हो की नाही हो, पण सत्तर ऐंशी टक्के लोकांचे काम मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला मग त्या त्याच्यात मला यश सुद्धा मिळते.
दादा, विरोधकांच्या जवळून सुद्धा टिप्पणी केली जाते, पक्षांच्या एकूण उमेदवारी मिळाली नाही हे नंतरचा विषय आहे, परंतु पंधरा वर्षापासून बबलू शेखावत यांनी काम केलं कुठे हे दाखवून द्यावं असे सुद्धा.
नाही, या प्रभागातलं मी फक्त पाच वर्षापासूनच नगरसेवक होतो. माझ्या अगोदर या प्रभागात मी नगरसेवक नव्हतो. लोक लोकांना या प्रभागाची माहितीच नाही आहे. जे सांगतात की पंधरा वर्षापासून बबलू शेखावत आहे त्यांना माहितीच नाही आहे. माझ्या अगोदर म्हणजे दोन हजार सतराच्या अगोदर अंबादास भाऊ जावरे या प्रभागाचे नगरसेवक होते. मी दुसऱ्या प्रभागाचा नगरसेवक होतो. या प्रभागात मी पा फक्त आता पाच वर्ष मी आता नेतृत्व केलं आहे आणि दोन हजार दोनमध्ये पाच वर्ष होतो. म्हणून या प्रभागात पाच वर्षात मी जे काम केले आहे ते आतापर्यंत या प्रभागात कोणीही इतके काम केले नाही आहे.
अशा सगळ्यात मग मागील महानगरपालिकेमध्ये भाजपची सत्ता असताना विकास कामं आणणं काय अवघड आहे, परंतु कशा प्रमाणात तुम्ही कामं आणण्याचा प्रयत्न, खेचून आणण्याचा प्रयत्न केला?
नाही नाही महानगरपालिकेत सत्ता कोणाची असो, आम्हाला विकास कामासाठी निधीची अडचण कधीही पडत नाही. मी माझ्या प्रभागात आजपर्यंत आमदार खासदाराची निधी वापरली नाही, तरी इतके कामं आपल्या प्रभागात झालेले आहे. म्हणून महानगरपालिकेतून निधी कशी आणायची हे याच्यासाठी हा काही आमच्यासाठी नवीन विषय विषय नाही आहे. सत्ता कोणाची असो, आमच्या प्रभागासाठी निधी कधीही कमी पडणार नाही.
हँडिकॅप सुद्धा मुली सुद्धा आम्हाला कॅम्पेनिंगच्या वेळेस भेटल्या, त्यांना सुद्धा विचारण्याचा प्रयत्न केला. बबलू दादांना सुद्धा आम्ही मतदान करणार, काही युवा वर्ग सुद्धा पहिल्यांदा सुद्धा जुडला, त्यांचा सुद्धा तुमच्यावर एवढा मोठा विश्वास, कशामुळे प्रभागामध्ये तुम्ही त्यांच्याजवळ जुडण्याचा प्रयत्न करता?
नाही, जे प्रभागाची जे काही हँडिकॅप जी मुलगी आहे त्याचा मी व्हिडिओ पाहिला आहे, मी त्याचं मनापासून धन्यवाद देतो. मी या प्रभागात तुम्ही पाहून घ्या, मी या प्रभागात जे माझे सोबत काम करतात त्यांना मी व्यवस्थित घेऊन चालतो. इलेक्शन फक्त असं नाही की इलेक्शन झालं आणि कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून दिलं.
नाही, उमेदवार येणार, आश्वासन तर देणार, परंतु एक छवी कशी काय निर्माण तुम्ही या प्रभागामध्ये केली आहे?
मी आजपर्यंत माझ्या राजकीय इतिहासामध्ये आजपर्यंत खोटं आश्वासन आजपर्यंत दिलं नाही आहे. म्हणून लोक तुम्ही पाहून घ्या, लोक माझं मा मागंही नाव घेतात. त्याच्या मागचं कारण असं आहे की मी जे शक्य आहे तेच आश्वासन देतो, जे शक्य नाही ते आश्वासन देत नाही.
कसं मतदारांसमोर जात असताना कसा का प्रतिसाद तुम्हाला मिळत आहे?
मतदारांचा खूप चांगला प्रतिसाद आहे आणि या प्रभागातले जे लोक आहे या प्रभागातल्या लोकांचा मी मनापासून धन्यवाद मानतो. आणि माझ्यासोबत माझे कार्यकर्ते नाही आहे, माझ्यासोबत माझे हे जेवढी माझ्यासोबत काम करणारे हे सगळे माझे दोस्त मित्र आहे. कार्यकर्ते नेत्याचे असतात. माझ्यासोबत एकही म्हणजे मी जे माझ्यासोबत काम करतात ते कार्यकर्ते नाही, ते माझे दोस्त, माझे सहकारी. या या पद्धतीनं मी वागतो. मी आमच्या इथं राष्ट्रपतीपदही होतो, रावसाहेबही आमदार होते, पण मी जसा आज आहे त्यावेळेसही तसा होतो. मी सामान्य माणसासोबत राहणारा माणूस आहे, म्हणून माझे जेवढे सहकारी आहे मी कधीही त्यांना कार्यकर्ता म्हणत नाही. मी त्यांना म्हणतो की हे माझे दोस्त मित्र आहे आणि यांच्या ताकदीवर आणि माझ्या प्रभागाच्या जनते जनतेचा जे माझ्यावर विश्वास आहे म्हणून मी आज एवढा मोठा झालो, याच्यात काही किंतु परंतु नाही.
विजय निश्चित म्हणावा.
बिलकुल शंभर टक्के आमचा निजय निश्चित आहे. चारचा चार पॅनल निघणार आहे, याच्यात कुठेही शंका कुशंका नाही.
आपल्यासोबत होते बबलू शेखावत. संपूर्ण आढावा घेण्याचा प्रयत्न केला APJ News च्या माध्यमातून. एवढं निश्चित मानावं लागेल, प्रभाग क्रमांक आठ मधील बबलू शेखावत यांचं नाव सर्वधर्म समभाव एका जुटीचा संदेश आपल्याला प्रभाग क्रमांक आठ मध्ये पाहायला मिळत आहे. येणाऱ्या काळ बघण्यासारखं राहील, परंतु एवढं निश्चित मानावं लागेल मतदारांचा चांगल्या प्रमाणात प्रतिसाद बबलू शेखावत यांच्या पाठीशी दिसत आहे. APJ News के साथ नासिर शाह, अमरावती.